इयत्ता सहावी, विषय मराठी, पाठ सहावा, पण थोडा उशीर झाला. या पाठाचे लेखक आहेत संदीप हरी नाझरे, जन्म एकोणीसशे चौऱ्याऐंशी. चारोळी, कविता, कथा, अनुभवकथन, लेख, ललित लेख इत्यादींचे लेखन. वज्रमूठ कविता संग्रह प्रसिद्ध. विविध नियतकालिकामधून त्यांचं साहित्य प्रसिद्ध आहे. तर या धड्यामध्ये काय सांगितलेलं आहे, तर कारगिलसारख्या धगधगत्या तणावपूर्ण सीमेवर सैनिक म्हणून काम करणारा तरुण आपल्या आजारी आईला भेटण्याच्या ओढीने घरी पोचतो, पण त्याआधीच त्याची आई हे जग सोडून गेलेली असते. सैनिकांच्या मनातील देश देशप्रेम व आईबद्दलची ओढ असा भावविभोर करणारा प्रसंग या पाठात लेखकाने चित्रित केला आहे. आपण पाठ पाहूया. कारगिल काश्मीर सरहद्दीवरील हिमालयातील अतिशय खडतर हवामानाच्या दुर्गम प्रदेशातील ठिकाण. या ठिकाणी सेवा बजावणे हे कोणत्याही सैनिकाच्या आयुष्यातील प्रचंड अवघड काम. अतिशय थंड हवामान आणि सतत धगधगणारी तणावपूर्ण सीमा, पण अशा प्रतिकूल परिस्थितीलाही पुरवून उरणार नाही तो जवान कसला. इथला पावसाळा आणि हिवाळा जेवढा जीवघेणा तेवढाच उन्हाळा सुखावह आणि आल्हाददायी. उन्हाळ्यात पहाडावरील बर्फ वितळून पर्वतरांगा हिरव्या कंच रंगाने नटून जातात. जमीन अशी दिसतच नाही जणू वसुंधरेने हिरवागार शालू परिधान केलाय. असा रमणीय निसर्ग आमचे मन उल्लसित करायचा. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला त्या ठिकाणची कठीण परिस्थिती आपल्याला सांगितलेली आहे आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये सैनिक त्या ठिकाणी आपलं कर्तव्य बजावत असतो आणि निसर्ग सौंदर्य त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. पुढे आपण पाहूया. मार्च महिन्याचे दिवस होते. बटालियनमध्ये आठ पंधरा दिवसातून एकदा पोस्टमन येत असे. आता इथं बटालियन बटालियन म्हणजे सैन्यांची ती एक तुकडी असते, तिला बटालियन असं म्हटलं जातं. पोस्टमन आला की अक्षरशः इथं झुंबड उडे, सगळी बटालियन त्यांच्यावर तुटून पडे. आपल्याला आलेलं पत्र वाचताना पोलादी छातीच्या सैनिकाचं मन चंद्रमण्यासारखं पाजळून कधी होऊ लागायचं ते समजायचं नाही. आता इथं चंद्रमणी म्हणजे काय, तर चंद्रप्रकाशाने पाझरणारे काल्पनिक रत्न, आणि म्हणून या या ठिकाणी त्याचा उल्लेख केलेला आहे. एकमेकांच्या पाठीवर आधाराची थाप पडायची आणि गावाकडच्या आठवणींना उजाळा देत पुन्हा नव्या जोशात आम्ही कामावर खडे व्हायचो खडे व्हायचो उभं राहायचो.
बायकोनं पाठवलेलं आंतरदेशीय पत्र घेऊन मी बंकरकडे वळलो. बंकर तर खड्डा खणून बसण्याची सैनिकांची जागा आणि त्याला बंकर म्हटलं जातं. आणि त्या बंकरकडे मी आंतरदेशीय पत्र घेऊन वळलेलो आहे असं सैनिक म्हणतो. आणि पत्रावर तिच्या आसवांच्या सुकलेल्या डागांशिवाय काहीच लिहिलेलं नव्हतं. म्हणजे पत्रावरती फक्त आपल्या पत्नीचे जे आहेत ते अश्रू फक्त त्याच्यावर दिसत होते आणि त्यातूनच ती काय समजायचं समजलेलं आहे. पत्रात काही लिहिलं नसलं तरी ते बोलकं पत्र बराच वेळ मी वाचत बसला होतो. आता ते बोलकं पत्र बराच वेळ वाचत बसलो होतो. सगळ्या म्हणजे ज्या भावना आहेत, जे घर आहे, आई वडील काय जे सगळं आहे ते सगळं चित्र ते डोळ्यासमोर आणत तो सैनिक त्या पत्राकडे पाहत होता. इथून गावाकडे जाण्यातच सुट्टीतले आठ दहा दिवस जायचे. गावाकडे गेल्यावर पाहुण्या रावळ्यांकडे जाणं येणं आलंच. त्यातच बहिणीचे रक्षाबंधन, भाऊबीज त्यांच्या गावी जाऊन साजरी करणं, हे सगळं करता करता परतीचा दिवस कधी उगायचा हेच उमगायचं नाही. म्हणजे जर सुट्टी जरी असली तर या सुट्टीमध्ये पाहुणे रावळे भेटणं, इकडे तिकडे फिरणं याच्यामध्येच वेळ भरकन निघून जात असे, असं ते सैनिक म्हणतोय. तसं कारगिलसारख्या दुर्गम ठिकाणी कुटुंब आणणं कोणत्याही सैनिकाला शक्य नव्हतं. पत्नीची कधीच तक्रार नसायची. मी बजावत असलेल्या देशसेवेची तिला जाणीव होती. म्हणजे देशसेवा करताना या सैनिकांना आपली जी पत्नी असते तिची किती साथ असते हे आपल्याला याच्यामध्ये लक्ष लक्षात येतं. माझ्या बाबांनाही माझा खूप अभिमान वाटायचा. मी सुट्टीत आलो की ते कडकडून मिठीत घ्यायचे. मी येताना आणलेली मिठाई साऱ्या गावात वाटायची. माझी आई खूप हळवी. माझ्या पाठीवरच्या बंदुकीच्या गोळीचा उरण बघून तिनं जे अंथरूण धरलं ते सोडलंच नाही. मी सगळ्यात धाकटा म्हणून सगळ्यांचा जीव माझ्यासाठी तिळतिळ तुटत असे. या हळव्या माऊलीच्या व प्रेमळ बांधवांच्या आठवणी फेर धरायच्या, पण भारत मातेच्या संरक्षणाची जबाबदारीही मला तितकीच महत्त्वाची वाटायची. बघा, म्हणजे आपल्या नात्यामध्ये फार त्यांचा जीव असायचा आणि त्या भावनासुद्धा एकीकडे आणि आपल्या देशाची काळजीसुद्धा दुसरीकडे, असं या सैनिकाचं मन आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. मला वाटायचं भारत मातेसाठी लढताना बलिदान द्यावं लागलं तर माझ्या अंगावर तिरंगा मानाने ठेवला जाईल. ते पाहताना माझ्या घरच्यांचा ऊर अभिमानाने फुलून येईल. काल सकाळीच गावाकडून आलेल्या सुखदेवने गावाकडचा सांगावा सांगितला आणि माझ्या आईचं दुखणं वाढलं होतं. आईने त्याच्यासोबत निरोप पाठवला होता. तिचा प्रत्येक शब्द माझ्या अंतरंगाचा ठाव घेत होता. बघा, गावाकडून जो मित्र आला होता सुखदेव, त्या मित्राने आई आजारी असल्याचं सांगितलं आणि त्यामुळं हा जो सैनिक आहे तो सैनिक फार भावनिक झालेला आहे. मी आजारी आहे पण तू माझी काळजी करू नको. घरातले सगळे माझी नीट काळजी घेतात, मला जपतात. तू आपल्या भारत मातेला जप, तिचं रक्षण कर, तिची काळजी घे. माझं मन ढसढसा रडत होतं. बघा, आईने ज्यावेळेस सांगितलं की तू देशाची काळजी कर, भारत मातेला जप, तिचं रक्षण कर, माझी काळजी करायला इकडे माणसं आहेत, तू काळजी करू नको. इतक्या मोठ्या मनाने ज्यावेळेस ती आई सांगत होती, जो निरोप सांगितला त्या सुखदेवने, त्यावेळेस या सैनिकाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागलेले आहेत. डोळ्यातलं पाणी हटेनासं झालेलं आहे. जीव घाबरा घुबरा होऊ लागलेला आहे. मन सैर मन सैरभैर झालेलं आहे. तसा मी उठलो, थेट मेजर साहेबांच्या पुढे जाऊन उभा राहिलो. माझी अवस्था पाहून त्यांचंही मन हेलावलं. त्यांनी माझी रजा तात्काळ मंजूर केली. आणि हे सगळी जी माहिती आहे, आईचं दुखणं, आईविषयी ज्यावेळेस सांगितलं मी त्यांना, मेजर साहेबांना, त्यावेळेस त्यांनीसुद्धा ही सगळी ती भावना, ते आईचं दुःख, सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन त्यांनी सुद्धा लगेच तात्काळ त्यांची रजा मंजूर केलेली आहे, सुट्टी दिलेली आहे. कसाबसा सामानाचा पसारा आवरून गावच्या वाटेला लागलो. आठ दहा दिवसांचा प्रवास, वेळ सरता सरत नव्हता, रस्ता कटता कटत नव्हता. कधी एकदाच आईला पाहीन असं झालं होतं. आईचे ते खडबडीत हात आपल्या गालावरून फिरावेत, आलं माझं लेकरू असं म्हणत आईने कुशीत घ्यावं आणि मीही आसुसल्या मनाने तिच्याकडून लाड करून घ्यावेत असं विचारांचं काहूर डोक्यात माजलं होतं. बघा, घराकडे निघाल्यानंतर जे आपलं लहानपणचं जीवन आहे, आईचा स्वभाव आहे, आईचं प्रेम आहे, माया आहे, सगळं सगळं या सैनिकाला आठवू लागलेलं आहे. गावाच्या वेशीवर आलो तसं जो तो हातातलं काम सोडून कावराबावरा होऊन माझ्याकडं पाहू लागला. गावातल्या पाराजवळ पोहोचलो तसं काहीतरी विपरीत घडलंय हे मी ताडलं. हातातल्या जाडजूड ट्रंका तिथंच टाकून घराच्या दिशेनं धावत सुटलो. बघा, ज्यावेळेस हा सैनिक गावाच्या वेशीवर आलेला आहे, आता या ठिकाणी गावाची वेश म्हणजे गावाची सीमा, आणि तिथं आल्यानंतर जो तो कावराबावरांच्याकडे पाहिले पाहू लागलेला आहे या सैनिकाकडे, आणि ती जे पारावर बसलेली, पार म्हणजे झाडाभोवती बांधलेला जो ओटा असतो त्याला खेडेगावामध्ये पार म्हटलं जातं, आणि त्या पारावर बसलेले काही जे लोक होते त्या ते सुद्धा असं त्यांच्याकडं वेगळ्या नजरेने पाहू लागलेले आहेत. कारण त्याच्यावरून या सैनिकाने अंदाज बांधलेला आहे की काहीतरी विपरीत घडलेलं दिसतंय, आणि म्हणून हातामधल्या ज्या काही मोठमोठ्या ज्या पेट्या होत्या, त्या ट्रंक जी होती, पत्र्याची पेटी असते तिला ट्रंक म्हटलं जातं, तर ती सुद्धा त्या ठिकाणी टाकून दिली आणि धावतच घराच्या दिशेने ते सुटलेले आहेत, पळायला लागलेले आहेत, धावत गेले आहेत. आणि गावच्या वेशीपासून माझ्या मागून येणारे गावकरी धावू लागले. मी वाड्याच्या दरवाजातून आत पाऊल टाकताच बहिणी माझ्या गळ्यात पडून रडू लागल्या. तर अशा प्रकारे अत्यंत दुःखद असं वातावरण घरी गेल्यानंतर दिसलेलं आहे, लक्षात आलेलं आहे. सगळ्या बहिणी रडू लागलेल्या आहेत. संवेदनशील असं ते वातावरण त्या ठिकाणी झालेलं आहे. भाऊबंद पडवीत ठिपक्याच्या तळवटावर खाली माना घालून बसले होते. माझी न नजर मात्र घरभर फिरत होती. माझी आई कुठे दिसते का, माझी आई कुठे?
दिसते का, माझी आई कुठून येते का, माझं लेकरू आलं, या तिच्या आवाजातल्या शब्दांचा कानोसा मी घेत होतो. तिच्या त्या थरथरत्या स्पर्शाला माझं मन आतुरलं होतं. पण यापुढे माझी आई मला कधीच दिसणार नव्हती. मी तिला भेटायला आलो होतो, पण थोडा उशीर झाला, पण थोडा उशीर झाला, पण थोडा उशीर झाला. अशा प्रकारे त्या सैनिकाच्या आईची भेट झाली नाही आहे. आईसुद्धा वाट पाहून तिने आपले प्राण सोडलेले आहे. तर अशा प्रकारे एका बाजूला भारत देश, भारत माता आणि दुसऱ्या बाजूला आपली स्वतःची जन्मदाती माता, अशा प्रकारचं भावनिक द्वंद्व या सैनिकांच्या मनात चालू असतं. तरीसुद्धा ते आपलं कर्तव्य अत्यंत ठामपणे पार पाडत असतात. अशा सैनिकांना सलाम. धन्यवाद.